नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी खूप सुंदर असा व्हिडिओ घेऊन येत आहे. तर हे जे समोर दिसतं, तर हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गडदुर्ग. आमच्या छत्रपती संभाजीनगर तालुक्यात एकच गडदुर्ग आहे आणि तो आज मी तुम्हाला दाखवण्याचं काम करणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे गडदुर्ग आहे, त्या गडदुर्गापैकी हा एक खूप असा सुंदर गडदुर्ग आहे आणि वरती बघण्यासारखं काय काय आहे, तर चला आपण बघूया. छत्रपती संभाजीनगर पासून अगदी जवळ असलेला हा आहे लहुगड आणि भरपूर लोकांची अशी एक धारणा देखील आहे, दंतकथा म्हणा किंवा पुरातन कथा, की या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचे जे वंशज आहे लवकुश यांचा जन्म देखील याच गडदुर्गावर झालेला आहे. लहुगडाच्या आता आम्ही पायथ्याला येऊन पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी खूप सुंदर सुंदर अशा लेण्या, त्याचबरोबर पाण्याचे टाके देखील आहे, अनेक छोट छोट्या गुफा देखील आहे आणि सर्वात म्हणजे खूप एक सुंदर असं रामेश्वर मंदिर आहे, जे पूर्णपणे कातळ करून बनवलेलं आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. कातळ करून बनवलेला काही वर्षापूर्वीचा हा रस्ता. काही वर्षापूर्वी सुंदर असं प्रवेशद्वार या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. या प्रवेशद्वारातून आता आपण वरती जाणार आहोत. पुरातन रामेश्वर मंदिराकडं जाण्यासाठी इथून पायरी मार्ग आहे आणि आता काही वर्षापूर्वी नव्याने बांधण्यात आलेलं हे विठ्ठल रुक्मिणीचं सुंदर असं मंदिर. पायरी मार्गाने आता आम्ही वर चढण्यासाठी वर चढत आहोत आणि लवकरच रामेश्वराच्या पुरातन अशा कातळात कोरलेलं हे मंदिर आपण बघणार आहोत.